राजाला ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचे पहिले स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं देखणं स्वप्न उदयास आलं, त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलखांमध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास जरी आठवला तरी डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचे केवळ रक्षणच नाही केले, तर पित्याने निर्माण केलेले स्वराज्य 10 पटीने वाढवले, असे ते शंभूराजे. या सर्वांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, कल्पना करा तो काळ, रयतेवर जुलूम, गावागावात भीती, स्त्रियांच्या सन्मानाला धोका आणि सगळीकडे परकीय सत्तेचा अत्याचार. लोकांच्या डोळ्यात आशा नव्हती, हातात ताकद नव्हती, पण मनात मात्र एकच प्रश्न होता, आम्हाला कोण वाचवणार? आणि त्याच वेळी 19 फेब्रुवारी 1630 रोजी आजच्याच दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कडा कपाड्यात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. जिजाऊंच्या कुशीत वाढलेला तो बालक म्हणजे भविष्यातील स्वराज्याचा सूर्य. जिजाऊंनी त्यांना शिकवले, पराक्रम कर पण अन्याय करू नको, शक्ती वापर पण दुर्बलांवर नाही, धर्म जप पण द्वेष पसरवू नको. अवघ्या 16व्या वर्षी शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकला, पण तो किल्ला केवळ दगडांचा नव्हता, तो होता स्वप्नांचा विजय. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. 18 पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, धनाजी, जीवा महाला यांसारख्या असंख्य मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. आज सुमारे 350 वर्ष झाली आहेत माझ्या राजांना जाऊन, तरी पण आपण दरवर्षी जयंती साजरी करतो. पण का साजरी करतो? केवळ डीजे लावून नाचण्यासाठी किंवा मिरवणुका काढण्यासाठी? नक्कीच नाही. आपण शिवजयंती साजरी करतो कारण विचारांचे पुनरुज्जीवन व्हावे. आपण शिवजयंती साजरी करतो कारण आपला इतिहास पुढील पिढीला कळावा यासाठी. आपण शिवजयंती साजरी करतो कारण आपल्याला अन्याय सहन न करण्याची ताकद मिळवायची आहे. आपल्या सर्वांना एकत्र येऊन आदर्श समाज घडवायचा आहे. शिवजयंती म्हणजे केवळ एक सण नाही, तर ती अभिमानाची मशाल आहे. शेवटी इतकेच म्हणेन की शिवरायांचे चरित्र केवळ वाचू नका, तर ते आत्मसात करा. शिवचरित्र वाचण्यापेक्षा ते वाचवणे आणि तसे वागणे महत्वाचे आहे. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देऊन भागणार नाही, तर आपल्या वागण्यातून छत्रपती शिवाजी महाराज दिसले पाहिजेत. थोडक्यात सांगायचे झाले तर आपल्या गौरवशाली इतिहासाची आठवण ठेवून भविष्यात आदर्श समाज घडवण्यासाठी शिवजयंती हा विचारांचा सोहळा आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.